महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेले शिर्डीचे साईबाबा, या साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर देशातून देखील मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. येत्या काही दिवसात देशाच्या कानाकोपऱ्यातून साई भक्तांच्या पालख्या ह्या शिर्डीत मोठ्या प्रमाणात दाखल होणार आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक शहराच्या देवळाली शहरातून साई श्रद्धा मित्र मंडळाच्या वतीने गेल्या 18 वर्षापासून नित्य नियमाने पालखीचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे मोठ्या जल्लोषात साई श्रद्धा पालखी मित्र मंडळाकडून पालखीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी देवळाली शहर परिसरातून पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व नागरिकांनी मोठ्या हिरिरीने भाग घेत साई नामाचा गजर केला. या पालखीचे आयोजन चंदूभाऊ साडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या पालखी मिरवणूक प्रसंगी नाशिक शहरातील प्रमुख मान्यवर काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, माजी महापौर अशोक मुर्तडक, रंजन ठाकरे, राहुल दिवे, निवृत्ती महाराज अरिंगळे, मनोहर कोरडे, रंजन ठाकरे, संतोष सहाने, संतोष कांबळे, योगेश शेवरे, चेतन बाबा गुजराती, नितीन सोनोने, पिंटू रोकडे, कुणाल कोठावदे, आकाश महाजन, फारुख शेख, विशाल सोनोने, नंदकिशोर साडे, प्रकाश साडे, वैभव खालकर, रामा चव्हाण, भूषण पगारे, मयूर उगले, सुमित देसाई, अमोल पारख, विजय आहेर हे देखील उपस्थित होते. या पालखीच्या आयोजनाबाबत नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी Lokshastra Newsशी बोलताना साई श्रद्धा पालखीला शुभेच्छा दिल्या आहेत.
गेल्या 18 वर्षापासून चंदूभाऊ साडे आणि त्यांचं संपूर्ण मंडळ अत्यंत भक्तिभावाने नाशिक रोड ते शिर्डी ही साई पालखीचं आयोजन करतात. आणि याही वर्षी मला या ठिकाणी बघून खूप आनंद झाला की अत्यंत भव्य दिव्य असं साई पालखीचं आयोजन केलेलं आहे. खास दिल्लीहून कलावंत या ठिकाणी आलेले आहे वेगवेगळ्या वेशभूषामध्ये. कोणी राम झालंय, कोणी महादेव झालं, कोणी हनुमान झालं आणि फार भक्तिभावाने हजारोच्या संख्येने याच्यामध्ये लोक आलेले आहे. मी खूप साऱ्या शुभेच्छा या सर्व साई भक्तांना देतो.
साई श्रद्धा पालखी गेल्या 12 वर्षापासून हा अभिनव उपक्रम, वैभवशाली उपक्रम चंदू भाऊ साडे यांच्या माध्यमातून पूर्ण देवळाली गावामध्ये आनंद उत्सव बनवला जातो. या वर्षी सुद्धा भोले भगवंताची प्रचंड मोठी मूर्ती जिवंत देखावे, ज्यामुळे देवळाली गाव हे भक्तिमय झालेलं आहे. साईबाबांच्या पालखीला सुरुवात झाली आणि हा वैभवशाली उपक्रम चंदूभाऊ साडे हा 12 वर्षापासून करीत आहे. या पालखीला आता साईबाबा शिर्डीकडे प्रस्थान करीत आहे आणि ही पालखी सर्व महिला भगिनी, सर्व तरुण वर्ग, वयस्कर, लहान मुलं सर्वांना घेऊन 3 मुक्काम करून सर्वांच्या राहण्याची, जेवणाची व्यवस्था करते. अत्यंत प्रभावशाली उपक्रम साईबाबांच्या आशीर्वादाने चालतो. चंदूभाऊ साडे यांना या पालखीच्या निमित्त मी आमच्या नाशिक महानगरपालिकेतील सर्व माजी आजी नगरसेवक, पदाधिकारी यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या पालखीला सुरुवात होत आहे. जय साईबाबा.
गेल्या 18 वर्षापासून साई श्रद्धा मित्र मंडळाच्या वतीने या शहरातील नव्हे तर या जिल्ह्यातील नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी श्री साईबाबांची पालखी गेल्या 18 वर्षापासून या नाशिक रोड भागात निघते. आमचे मित्र, युवा नेते, भावी आमदार चंदूभाऊ साडे, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की नव्या पिढीला अध्यात्माची जोड देण्याचं काम या साई पालखीच्या माध्यमातून होतो. आपण बघत असाल ज्या पद्धतीने शोभायात्रा निघाली आणि या शोभायात्रेमध्ये जे विविध खेळ, विविध देखावे केले गेले, मला वाटतं साई पालखी महाराष्ट्रात दुसरी एवढी मोठी साई पालखी कुठे निघत नसेल. मी सर्व साई भक्तांचं चंदूभाऊ साडे आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. चंदूभाऊ असतील, कोठावदे असतील, त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ही साईबाबांची अविरत भक्ती अशीच केवळ 18 वर्ष नाही तर अजून अनेक वर्ष चालू राहील आणि साईबाबांच्या दर्शनाचा लाभ या युवा पिढीला, ज्येष्ठांना, महिलांना, सर्वांना मिळेल. मी त्यांचं मनापासून अभिनंदन.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक रोड.